अल्याड पल्याड एका वर्षाच्या आतमध्ये आपण परत रिलीज, आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे एका डिरेक्टरसाठी की त्याची फिल्म दोनदा रिलीज होतं. गव्हाळ म्हणजे सोनं आणि त्याचं कुंड म्हणजे खूप मोठं जग आहे. अकरा अकरा बारा हजार स्क्वेअर फूट सेट उभारणे हा जोक नाही आहे. आणि मराठी चित्रपटांसाठी किंवा हे मी नशीब समजतो माझं की माझ्या नशिबी लागलं आहे. हा ॲक्च्युली विहिरीच्या अंदरचा भाग आहे. विहिरीच्या अंदर गेल्यानंतर एवढं मोठं गाव बसू शकतं, त्यावर हा बेसिकली फिल्म आहे. लोकांना स्टोरी न दाखवता आपण नवीन एक्सपिरियन्स देऊयात. तर मी प्रयत्न करतोय आता की माझे फिल्म ही कथा नसून तो एक्सपिरियन्स असला पाहिजे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. अल्याड पल्याड गाजवल्यानंतर आता ghabadkund घेऊन प्रीतम सर आलेत. सर कसे आहात?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मी खूप छान आहे. आता जसं म्हणाली की अल्याड पल्याड गाजवल्यावर अल्याड पल्याड आला, इतका तो चाललाय चित्रपट आणि पुन्हा एकदा तो थिएटरमध्ये दाखवण्यात आला. एक दिग्दर्शक म्हणून काय भावना होत्या तेव्हा?
म्हणजे एकतर पहिल्यांदा फिल्म रिलीज होणं ही नशिबाचा भाग असतो आणि माझ्या दोन दोनदा फिल्म रिलीज होत आहे हा खूप मोठी गोष्ट, म्हणजे काय ते नशीब घेऊनच आलो आहे. ॲक्च्युली हे सर्व सर्वांची मेहनत आहे. सर्वांनी मेहनत एवढ्या छान पद्धतीनं केले आणि ते लोकांना आवडली म्हणून लोकांच्या लोकांना आवडल्यामुळे परत लोकांनी म्हटलं की परत दाखवा, म्हणून अल्याड पल्याड एका वर्षाच्या आतमध्ये आपण परत रिलीज केलं. आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे एका डिरेक्टरसाठी की त्याची फिल्म दोनदा रिलीज होत.
येस. पण आता त्यानंतरच एक तुम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलात. मला त्या प्रोजेक्टचं नावच खूप युनिक वाटलंय. म्हणजे खूपदा असं खरं तर हे माहिती असेल ghabadkund असं, पण हे नाव सुचणं, ते चित्रपटाला देणं आणि त्यासाठी एवढा सगळा अट्टहास करणं, याबद्दल?
मला प्रत्येक वेळेस वाटतं की चित्रपटाचं नाव चांगलं असणं खूप गरजेचं आहे आणि आम्ही ना त्यावर पण अभ्यास करतो की कसं नाव वेगळं वाटलं पाहिजे. मग गव्हाळ म्हणजे सोनं, गबाळ आपल्याला गबाळ भेटतं, सोनं मिळतं आणि त्याचं कुंड म्हणजे खूप मोठं जग आहे. हा ghabadkund असा आम्ही तो नाव देण्याचा प्रयत्न केला आणि गबाळ हे नाव संजय नवगिरे लेखक यांनी सुचवलं होतं मला आणि मग त्या गोष्टीला मग आमचं आणखी काहीतरी गोष्टी ॲड ऑन करून ghabadkund असं नाव केलं. आणि मला वाटतं की नाव खूप महत्त्वाचं आहे, त्यावर काम केलंच पाहिजे.
खरंच केलं पाहिजे. आणि ज्यासाठी एवढं ते नाव झालं आणि त्याच्यानंतर आता जो सेट आम्हाला दाखवलाय काय कमाल आहे. मला पहिलं जाणून घ्यायचं की जसं मगाशी आम्ही ऐकलं की प्रत्येकाची या सेटमागे मेहनत आहे, किती वेळ लागला की सेट डिझाईन करण्यासाठी, उभारण्यासाठी आणि नेमकं काय काय आहे या सेटवर?
जनरली कुठल्याही फिल्मला तीन चार महिने प्रिपरेशनला खूप असतं, पण आम्हाला या सेटच बनवायला दोन महिने लागले. दोन महिन्यापासून फक्त सेट बनवायचं काम चालू होतं. आज जो तुम्हाला एवढा मोठा उभारलेला दिसतोय म्हणजे अकरा अकरा बारा हजार स्क्वेअर फूट सेट उभारणे हा जोक नाही आहे. आणि मराठी चित्रपटांसाठी किंवा हे मी नशीब समजतो माझं की माझ्या नशिबी लागलं आहे. तर खूप मेहनत असतं आणि खूप प्रिपरेशन करावं लागलं आम्हाला. जवळपास आज जवळपास आठ नऊ महिने झाले आम्ही या चित्रपटासाठी काम करतोय आणि हे दिसत आहे हे काम काय. आणि याच्या मागे आमचे प्रोड्युसर आहे रसिकजी कदम सर आणि को प्रोड्युसर स्मिताजी मॅम, स्मिता पायगुडे अंजुटे मॅम, यांचं खरंच मनापासून आभार की एवढे छान निर्माते आपल्या पाठीशी राहतात आणि त्यामुळे आम्ही या गोष्टी करू शकतो, शक्य आहे. खरंच त्यांना thank you. म्हणजे मेन मी त्यांना श्रेय देईल आणि त्यानंतर आमच्या मेहनतीला. जर आम्हाला कोणी सपोर्टच करा नाही तर आपण मेहनत कुठे करणार? तर हे जो सेट दिसत आहे हे तेच
पण मला या सेटवरची ना एक गोष्ट खूप आवडली की प्रत्येक भिंत आहे ना काही ना काहीतरी वेगळं सांगते आणि प्रत्येक भिंतीवर ना असे काही काही वेगवेगळे गोष्टी आहेत.
सिम्बॉल्स.
काही अ, भिंतींवर चेहरे आहेत, मुखवटे आहेत, वेगवेगळ्या रिॲक्शन सांगतायत. आणि एक तर आम्ही बघितली खोली ज्यात पूर्ण सोन्याचे सोन्याची खोली आहे. मला एक सांगा सर की हा सेट एक करताना तुम्ही या गोष्टींचा विचार कशा पद्धतीने करता?
हो, आम्ही जेव्हा फिल्म लिहिण्याचं सुरुवात केली तेव्हाच आमचं असं होतं की फिल्म काहीतरी वेगळं करूया. जनरली लोकांनी गुफा बघितल्या, वेगवेगळी जागा बघितली, म्हटलं नाही यावेळेस कम आपण वेगळं करूयात. आपण जमिनीच्या अंदर जर गुफा असेल, जमिनीच्या अंदर काय ती कशी असणार, म्हणून असा स्ट्रक्चर उभारण्यात आला की हा ॲक्च्युली विहिरीच्या अंदरचा भाग आहे. विहिरीच्या अंदर गेल्यानंतर एवढं मोठं गाव बसू शकतं, त्यावर हा बेसिकली फिल्म आहे. तर हे तुम्हाला विहिरीच्या अंदरचं गाव आहे, ते लोक कसे जगत असणार, काय असणार, आणि तिथं आम्हाला ही कल्पना सुटली की आपण यावेळेस भन्नाट करूयात. आपण अल्ल्याड पल्ल्याडला तर वेगळं दाखवण्यात, आपण वेगळं बाहेरचं गाव दाखवण्याचा प्रयत्न केला जो बेटाच्या वर होता, यावेळेस जमिनीच्या अंदर दाखवतोय की ते कसं असेल, ती काय मजा असेल. आणि मला वेगळं आउट ऑफ the box गोष्टी विचार करायला आवडतात आणि ते मी प्रयत्न करतोय.
मला हे प्रेक्षकांना सांगायचं, हा एकच सेट नाही तर असे काही दोन का तीन सेट आहेत.
दोन दोन ते तीन सेट आहेत. येस, माझी इच्छाच होती की आपण सेट बनवून काम करूयात आणि जे व्हिज्युअल्स मला दाखवायचे आहे बाहेरच्याही प्रांतातल्या किंवा बाहेरच्या भाषिकला, की आपण ना दरवेळेस मी खूपसे आपल्या महाराष्ट्रातलेच लोक किंवा माझे मित्रमंडळी, अरे मैंने मी आज हा फिल्म बघितला, मी ते तू डब करून बघितला, तर मला वाटतं की आपले लोक हे बघतायत, आपण का नाही आपल्या लोकांना अशी चित्रपट दाखवू दाखवायला पाहिजे. मग माझ्या वेळेस इच्छा होती की आपला चित्रपट तिकडच्या लोकांनी बघावा की हा फिल्म आहे, असा सेट आहे, म्हणून या गोष्टी सर्व आम्ही एक्झिक्युशन किंवा मेहनती मेहनत चालली आहे.
मला असं वाटतं हा चित्रपट पाहिल्यावर अनेक जण डब या चित्रपटाचं करणार आहेत.
येस.
मला हेच म्हणायचं आहे की हा सेट उभारलात, इतका सगळा अट्टहास केला, एवढी छान कास्टिंग झाली, ही जुळून कशी आली सगळी?
<laughs> ही मजा आहे ॲक्च्युली. या कथेमध्येच एवढी मजा होती, दम होता की कोणी त्याला नाही नाही म्हणू शकलं. सर्वांना ही कथा आवडली आणि आता सर्वांसोबत एक बॉन्डिंग झालं आहे आणि त्यांनी कथा ऐकलं, सर्वांनी होकार दिला आणि एवढे मोठे मोठे चेहरे आले की नक्कीच आता मी फॅमिलीसारखं वावरतो आणि ज्यांनाही कथा ऐकवली आणि मी गोष्ट कसं, जसं तुम्हाला सेटमध्ये आल्यावर कळतं की हा विचित्र भाग आहे, हा सेट वेगळा आहे, तसंच मी तेव्हा गोष्ट ऐकवली, त्यांना गोष्ट आवडली आणि खूप सोप्या गोष्टी केल्या. म्हणजे आता आम्ही काम करतो ना एका फॅमिलीसारखं. मला सर्व मोठे भाऊ आहेत, ते आम्ही एक असताना की घर जेव्हा पाच सहा भावंडाचं घर चालतं आणि ती मजा आहे, त्या मज्जा करत आम्ही शूट करतोय आता.
मगाशीच जसं आता म्हणाला की मराठी प्रेक्षक एका पथडीत अडकल्यासारखं वाटतं, म्हणजे जसं मित्र चित्रपट बघून येतात आणि आम्ही ही फिल्म बघितली, याची डब होती, असं होतं ना की मराठीत खूप रोमॅन्टिक वगैरे असे, त्याच्या त्याला तोडून एक वेगळा जॉनरचा चित्रपट जेव्हा घेऊन येतोय, हे एक धाडस असतं. हे धाडस कधीपासून असा विचार केलेला की मला तर करायचं तर हेच करायचं?
हो, कारण जेव्हा अल्याड पल्याडच्या दरम्यान मी असा विचार केला की काहीतरी आपण आउट ऑफ the box करूया, धाडस करूयात, आणि तो धाडस लोकांना आवडला आणि तो थिएटरवर तीन महिने चित्रपट चालला. मराठी फिल्म तीन महिने चालणं हा जोक नाही आहे. तर मला तेव्हा कळलं की नाही, आपण ना आउट ऑफ the boxes दाखवूयात, लोकांना स्टोरी न दाखवता आपण नवीन एक्सपिरियन्स देऊयात. तर मी प्रयत्न करतोय आता की माझ्या फिल्म ही कथा नसून तो एक्सपिरियन्स असला पाहिजे, म्हणून मी तो ट्राय करतोय की आणि त्याची मी हिंमत करतोय की माझी हिंमत परत लोकांना नक्कीच आवडेल.
येस, नक्कीच आवडणार. पण मला ghabadkundबद्दल प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल हे ऐका.
आतापर्यंत आपण सोनं बघितलं, जादू माया बघितली, आता आपण बघणार आहे की कुंड कसं असतं सोन्याचं, ते कुंड कुठून येत असतं आणि काय असतं, हे नक्कीच लोकांना आवडणार आणि मजा येणार.
येस, नक्कीच. आणि ही जी तुम्ही इथे मज्जा करणार ती आम्ही प्रेक्षक अ, सगळे चित्रपटगृहात नक्कीच बघतील. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.